ती दिसते खूप छान, ती आहे तरुणांची जान. ती ते कुठे लपवते
मी फरसाण कुठे ठेवते याची जागा तुम्हाला दाखवून ठेवते.
आणि कोणासोबत लपवलेलं शेअर करते?
तर मी काय खात असेल तुम्हाला माहिती आहे.
या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर असेच मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. मागील काही वर्ष मराठी प्रेक्षकांच्या मनावर आपल्या दिसण्याने आणि अभिनयाने जिने एक मोहक गारूड घातलं अशी ती, जिच्यासाठी वाजते रसिक प्रेक्षकांची टाळी, ती आहे आपली सर्वांची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळी.
पाठांतराची रूम आहे <laughs> सेटवरची आणि हे माझं स्क्रिप्ट आहे. टडँग. आम्ही कागद बचत करतो आणि मी कधीच डिक्लेअर केलंय की मला अजिबात कागद द्यायची गरज नाही.
आणि तिचे बरेच किस्से प्रसिद्ध आहेत, जसं ती राजकारणावर व्यक्त होते. भोंगे या विषयावर तिने मध्यंतरी राज ठाकरे यांना समर्थन दिले होते आणि या विषयामुळे व रानबाजार या वेबसिरीजमुळे ती बऱ्यापैकी ट्रोलही झालेली. प्राजक्ता नक्की कुठे लपवते आणि कोणासोबत शेअर करते? तर प्राजक्ता तिचा आवडता खाद्य
तर मी फरसाण कुठे ठेवते याची जागा तुम्हाला दाखवून ठेवते आणि तुम्हाला कळेल कुठे असतो माझा फरसाण. सो ही ती जागा आहे मी जिथे बसते त्याच्या मागे, आणि हा आहे माझा आवडता फरसाण. टडँग. सो चहाच्या वेळेच्या त्या छोट्या भुकेला ना हे बरं पडतं, म्हणून हे ऑलवेज असतं. सईला पण लागतं बरेचदा, त्यामुळे मी ते ठेवतेच ठेवते. हा जरा भूक लाडू आहे, तर हा पण एक असतो आणि ड्रायफ्रुट्स. पण यातलं मी काय खात असेल तुम्हाला माहिती आहे, नेहमीच फरसाण संपलेला असतो इथला. आणि फक्त मी नाही, बाय the way सगळेजण आम्ही मिळून मिसळून खातो, वाटून वगैरे असतं सगळं. सो ही ती जागा आहे, तुम्हाला माहिती असावी म्हणून मी दाखवली.
तर अशी आपली प्राजक्ता आणि तिचे किस्से. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ताच्या लपवाछपवीबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.